चहा, पाऊस आणि भजी हे एक गजबच रसायन आहे. निसर्गाचा आनंद लुटण्याचे हे एक साधन आहे. तर आजच्या ह्या आपल्या व्हिडिओमध्ये पाच प्रकारची भजी एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर सर्वप्रथम पाहूया बीटरूट पकोडा. आता बीटाची भजी बनवताना आपल्याला बीटाच्या वरची जी सालं आहेत ती आपल्याला काढून घ्यायची आहेत कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे, आणि किसणीच्या साहाय्याने आपल्याला बीट हे किसून घ्यायचं आहे. बीट किसून झालं की आपल्याला एक बोल घ्यायचा आहे आणि त्या बोलमध्ये किसलेला बीट आहे तो घालून घ्यायचा. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, हिरवी मिरची चालत नसेल तर आपण लाल तिखट टाकलं तरी चालेल, हळद, धनेपूड, जिरेपूड, चवीनुसार मीठ, एक चमचाभर तांदळाचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि डाळीचं पीठ घालायचं. या भजीचं पीठ मळताना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. बीटाला जे पाणी सुटतं त्यामध्येच जेवढं डाळीचं पीठ मावेल तेवढं डाळीचं पीठ आपल्याला यामध्ये घालून भज्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता भजीचं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झालं की आपल्याला छोटी छोटीशी भजी टाकायची आहे तेलामध्ये आणि मस्त खमंग अशी भजी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहेत मध्यम आचेवरती. गॅस मोठा ठेवायचा नाही, मध्यम आचेवरतीच आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. पाहू शकता रंग अतिशय सुरेख आलेला आहे आणि बीटाची भजी करून तयार झालेली आहे. चला आता भजीचा दुसरा प्रकार बघूया, तो म्हणजे कांदा भजी, खेकडा भजी किंवा ओनियन पकोडा. त्यासाठी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत मी. आता कृतीत दाखवल्याप्रमाणे कांद्याच्या वरची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि पातळ पातळ अशा उभ्या उभ्या स्लाइस करून घ्यायच्या आहेत आपल्याला कांद्याच्या. पाहू शकता अशा पद्धतीने. आता एक बोल घ्यायचा आहे, त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा, त्यावरती मीठ घालायचं आणि मीठ चांगलं कांद्याला लावून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं पाच ते दहा मिनिटासाठी, की जेणेकरून कांद्याला पाणी सुटेल. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड चमचा धणे घालायचे आणि जाडसर असे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. अगदी आबडधोबड वाटून घ्यायचं आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आता कांद्याला मस्त पाणी सुटलेलं आहे. व्यवस्थित परत एकदा चोळून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. धणेपूड घालायची आहे, लाल मिरची पावडर घालूया. व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
आता एक चमचाभर तांदळाचं पीठ घालायचं आणि कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे त्या पाण्यामध्ये मावेल एवढंच आपल्याला डाळीचं पीठ यामध्ये घालायचं आहे. जास्तीचा वरून पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. अशा पद्धतीने भजीचं पीठ मळून तयार झालेलं आहे कांद्याच्या. आता कढईमध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला भजी सोडायची आहेत आणि खरपूस अशी मस्त सोनेरी रंग येईपर्यंत भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. मध्यम आचेवरतीच आपल्याला भजी तळायची आहेत. गॅस अजिबात वाढवायचा नाही. मस्त सोनेरी रंग यायला लागलेला आहे भजीला. अशा पद्धतीने सगळ्यांची लाडकी कांदा भजी करून तयार झालेली आहेत. आता दुसरीही बॅच टाकूया कांदा भजीची आणि तशीच आपण तळून घेऊया. आता भजीचा तिसरा प्रकार बघायचा आहे आपल्याला, कुरकुरीत मक्याची भजी किंवा क्रिस्पी कॉन पकोडा. मक्याच्या वरची साल आहे ती काढून घ्यायची आहेत आणि मक्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे वरचे जे मके आहेत ते काढून घ्यायचे आहेत चाकूच्या साहाय्याने आपल्याला. पाहू शकता अशा पद्धतीने मका काढून झालेला आहे. आता एक बोल घ्यायचा आहे. बोलमध्ये जो काढलेला मका आहे तो घालून घ्यायचा आपल्याला. यावरती तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे दोन चमचे. नंतर लाल मिरची पावडर, धनेपूड, जिरेपूड घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं, डाळीचं पीठ घालायचं आपल्याला. एकूण तीन चमचे डाळीचं पीठ घातलेलं आहे मी. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. सगळं काही व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता थोडा थोडा पाण्याचा वापर करून आपल्याला भजीचं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी जास्त पाणी एकत्र घालायचं नाही, भजीचं पीठ बिघडू शकतं किंवा अतिशय पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडा थोडा पाण्याचा वापर करायचा. भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की आपल्याला भजी सोडायची आहे तेलावरती आणि मध्यम आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. गॅस अजिबात वाढवायचा नाही. गॅस वाढवला तर वरचं आवरण तळलं जाईल पण आतून भजी कच्चीच राहतील, म्हणून मध्यम आचेवरतीच आपल्याला भजी फ्राय करून घ्यायची आहेत. पाहू शकता मस्त सोनेरी रंग यायला लागलेला आहे भजीला. आता मक्याची भजी तळून तयार झालेली आहेत. आता मस्त गरमागरम आपल्याला सर्व करायची आहेत. खूप स्वादिष्ट लागतात मक्याची भजीसुद्धा. करून बघा, आपल्याला खूप आवडेल ही रेसिपी पण. चला आता पुढचा प्रकार आहे भजीचा, तो म्हणजे चौथा प्रकार, कोबीची भजी किंवा कॅबेज पकोडा. कोबीची भाजी म्हणली की कोणीही खायला तयार होत नाही, पण भजी म्हणलं की सगळेच खातात. तर मग कोबी आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कोबी कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारची कोबीची भजी करून बघा, सगळेजण आवडीने नक्की खातील. कोबी आता चिरून झालेला आहे. आता एका बोलमध्ये आपल्याला चिरलेला कोबी काढून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मीठ कोबीला चोळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये आपल्याला आता हळद, लाल मिरची पावडर, धणेपूड, जिरेपूड, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची चालत नसेल तर लाल तिखट घातलं तरी चालेल. तांदळाचं पीठ घालायचं, डाळीचं पीठ घालायचं. या भज्यालाही कोबीला जेवढं पाणी सुटलेलं आहे त्या सुटलेल्या पाण्यामध्येच जेवढं पीठ मावेल तेवढं पीठ घालून आपल्याला भजीचं पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने कोबीच्या भजीचं पीठ मळून झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आणि कोबीची भजी घालून घ्यायची. मध्यम आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत कोबीची भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. मस्त दिसतायत, एकदम सोनेरी रंगही आलेला आहे. अशा पद्धतीने कोबीची घ-, गरमागरम भजी करून तयार झालेली आहे. चला आता भजीचा शेवटचा प्रकार आहे तो नॉनव्हेज लव्हरसाठी आहे, कोळंबीची भजी किंवा प्रॉन्स पकोडा. कोळंबी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे, वरचे काळे धागे काढून घेतलेले आहेत. एका बोलमध्ये काढून घ्यायची, त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस घातला तरीही चालेल. व्यवस्थित एकजीव करून बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता दुसरा एक बोल घ्यायचा आहे, त्यामध्ये तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं, एक चमचा डाळीचं पीठ घालायचं, धणेपूड, जिरेपूड, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ, आलं लसूणची पेस्ट घालून सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर थोडा थोडा पाण्याचा वापर करून भज्याचं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. भजीचं पीठ मळताना मी आपल्याला नेहमी सांगते, एकत्र पाणी घालायचं नाही, थोडा थोडा पाण्याचा वापर करून भजीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं असतं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला अंदाज येतो. पाहू शकता अशा पद्धतीने भजीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये किंवा पॅनमध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कोळंबीची भजी घालून घ्यायची आहेत पॅनमध्ये किंवा कढईमध्ये आणि सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती भजी फ्राय करून घ्यायची आहेत आपल्याला. दोन्ही बाजूला उलटपुलट करून आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत कोळंबीची. खायला अतिशय टेस्टी आणि क्रिस्पी अशी मस्त लागतात, नक्की ट्राय करून बघा.
अशा पद्धतीने कोळंबीची भजी करून तयार झालेली आहेत. तर मग हे भज्यांचे पाच प्रकार आपल्याला कसे वाटले हे मला नक्की कळवा. अजूनही पूजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसह परत एकदा पूजाज रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी हेल्दी खा आणि हॅपी रहा.